तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील सार्वजनिक विहिरीत दुर्मिळ अशी उदमांजर पडलेली ग्रामस्थांना दिसली. तात्काळ ही घटना वनविभागाला समजताच त्यांनी तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन करत स्थानिकांच्या मदतीनं त्या उदमांजरास विहिरी बाहेर काढून पुन्हा एकदा त्यास जंगलवासात सोडून देण्यात आलं. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील ग्रामपंचायतीच्या कोरड्या विहिरीत उदमांजर मुलांना दिसला. त्यातील अनेकांनी उदमांजरास कधीच न बघितल्यानं हा नक्की कोणता प्राणी आहे याबाबत उलटसुलट चर्चा झाली असता तेथील सरपंच संध्या विजय कटके यांचे पती घटनास्थळी पोहोचले असता त्यांनी तात्काळ सिन्नर येथील वनविभागास या प्राण्याबाबत दूरध्वनीद्वारे माहिती दिली. काही वेळानंतर वनविभागाच्या कांगोने मॅडम निखिल वैद्य, शुभम टिंगरे घटनास्थळी हजर झाले. 8 परस खोलीची असलेली विहीर यात ऊद मांजर पडलेली आढळली. त्यांनी त्यास बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. काहीतरी विचित्र प्राणी विहिरीत पडल्याची बातमी गावात पसरताच बघ्यांची व ग्रामस्थांची गर्दी वाढली. वन विभागाचे कर्मचारी सीडी व दोरीच्या सहाय्यानं विहिरीत उतरून या उदमांजरास पकडून विहिरी बाहेर आणले व त्यास पुन्हा मुक्त संचारासाठी जंगलवासात सोडून दिले. त्याबाबत ग्रामस्थांनी वनविभागाचे आभार मानले. तर वनविभागाच्या वतीनं या प्राण्याबाबत कुठलीही अंधश्रद्धा न बाळगता त्याच्याबाबत सविस्तर अशी माहिती दिली. अगोदर तिथल्या मुलांच्या व लोकांच्या मनातील भीती व गैरसमज ही माहिती देत दूर केले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सकाळी 11:15 वाजेच्या दरम्यान उबेद शेख आणि आमचे मित्र ऋषिकेश घोलप यांचा कॉल आला की आपल्या ग्रामपंचायतीच्या वन विभागाच्या सामाजिक वन विभागाच्या विहिरीमध्ये काहीतरी प्राणी पडलेला आहे. तर याच्या आधी बी दोनदा तीनदा माझा अशा प्राण्याशी संपर्क आलेला होता. तर ती उद मांजर माझ्या लक्षात आली. त्यानंतर आपल्याला कायमच नेहमीच सहकार्य करणाऱ्या कांगोने मॅडम यांना मी कॉल केला. त्या बोलल्या म्हणे एक अर्ध्या तासात आम्ही तिथे येऊन जातो. ते आपण एक अर्ध्या तासामध्ये रेस्क्यू करण्यासाठी उपलब्ध झाल्या. एक अर्ध्या तासानंतर तो जो प्राणी तो रेस्क्यू टीमच्या माध्यमातून काढण्यात आला आणि तो वन आदिवासात त्याला सोडण्यात आला. त्याबद्दल मी वन विभागाचे मनापासून ग्रामपंचायतीच्या वतीनं, परिसरातील ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांच्यावाले धन्यवाद व्यक्त करतो.
दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी मौजे बारागाव पिंपरी येथील ग्रामस्थांनी आलेल्या दूरध्वनीनुसार महाराष्ट्र शासन वन विभाग सिन्नर प्रादेशिक माननीय वन परिक्षेत्र अधिकारी मनीषा जाधव मॅडम, तसेच माननीय वनपाल सुजित बोकडे साहेब, त्यानंतर रेस्क्यू टीम निखिल वैद्य, तसेच शुभम टिंगरे, त्यानंतर बारागाव पिंपरीतील ग्रामस्थ यांच्या सहकार्याने ग्रामपंचायत विहीर 8 परस असलेले विहिरीमध्ये उदमांजर सिवेट कॅट विहिरीत पडल्याने ती रेस्क्यू करण्याकामी आज या ठिकाणी येऊन रेस्क्यू टीम तसेच ग्रामस्थांच्या मदतीने आणि वन विभाग माननीय जाधव मॅडम यांच्या सहकार्याने अतिशय सुरक्षितरित्या उदमांजर रेस्क्यू केलं आणि त्या उदमांजराला ताब्यात घेऊन नैसर्गिक अधिवासामध्ये सोडण्यात आले. धन्यवाद.
वन विभागाचे वतीने हा जो रेस्क्यू करायला आलो त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. सगळ्यात पहिली गोष्ट सिवेट कॅट, ज्याला आपण मराठीमध्ये उदमांजर या नावाने ओळखलं जातं. उदमांजर हा मार्जार कुळामधील एक प्राणी आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, त्या प्राण्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असे, थोडक्यात सांगतो, वैशिष्ट्य असे की तो प्राणी सगळ्यात महागड्या कॉफीच्या बिया खातो. आपल्याकडे सापडणाऱ्या उदमांजरीमध्ये सरासरी 2 ते 3 प्रकार आढळून येतात. त्यापैकी एक प्रकार असा आहे की जो फक्त मांस खातो आणि एक प्रकारामध्ये येतात ते फक्त कॉफीच्या बिया. मार्जार कुळामधील हा जो एकमेव प्राणी असा आहे की याच्या जबड्यामध्ये अतिशय जास्त ताकद आणि तसेच त्याच्या लाळेमध्ये रेबीजचे खूप प्रमाणात लक्षण आढळून येतात. आता रेबीज म्हटल्यानंतर जगामध्ये कुठंच त्याला इलाज न होणारा हा एकमेव आजार आहे. समजा हा प्राणी कोणाच्या घराजवळ आजूबाजूच्या परिसरांमध्ये आढळून आलाच तर त्याच क्षणी त्याला एक तो हुसकून द्या किंवा वन विभागाच्या टीमला बोलून त्याला रेस्क्यू करून द्या.